नंदुरबारमध्ये लवकरच नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. यासाठी महत्त्वाची ठरणारी नवीन प्रभाग रचना नुकतीच जाहीर झाली आहे. या रचनेनुसार नंदुरबार शहर एकूण 20 प्रभागांमध्ये विभागलं गेलं आहे. यातून 41 नगरसेवक निवडले जाणार आहेत. विशेष म्हणजे 19 प्रभाग हे 2 सदस्यीय आहेत, तर प्रभाग क्रमांक 20 हा एकमेव 3 सदस्यीय आहे. त्यामुळे प्रत्येक भागाला योग्य प्रतिनिधित्व मिळणार आहे. प्रभाग निहाय क्षेत्रांची माहिती नगर परिषदेने जाहीर केली असून त्याचे नकाशे कार्यालयात कार्यालयीन वेळेत नागरिकांना पाहता येतील. यामुळे प्रत्येक मतदाराला आपल्या प्रभागाची अचूक माहिती मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती आणि सूचना नागरिकांकडून मागवण्यात आल्या आहेत. इच्छुकांनी आपली हरकत किंवा सूचना 31 ऑगस्ट 2025 पर्यंत लेखी स्वरूपात मुख्याधिकारी नंदुरबार नगर परिषद यांच्याकडे सादर करावी. या तारखेनंतर आलेल्या हरकती विचारात घेतल्या जाणार नाहीत. नवीन प्रभाग रचनेमुळे आगामी निवडणुकीत नंदुरबारचं राजकीय चित्र अधिक स्पष्ट होणार आहे. नागरिकांनी आपल्या प्रभागाची माहिती करून घेऊन लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. आणि अशाच शॉर्ट्स करिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.